नमस्कार मित्रांनो, मी MANOJ FULPAGARE, राहणार शिरपूर. निरोगी भारत अभियानमध्ये मी काम करत आहे. मित्रांनो, आपण नांदगाव जिल्हा, नांदगाव तालुका, जिल्हा नाशिक या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
नांदगाव तालुका, जळगाव बुद्रुक. हो, जळगाव बुद्रुक गाव, जळगाव बुद्रुक.
तर रियांश अमृत ज्यूसचा दादांना काय फरक पडला आहे ते दादा स्वतः सांगतील. दादा, तुमचं नाव सांगा अगोदर,
पुंजाराम शिवराम आव्हाड, जळगाव बुद्रुक.
तुमचं गाव. तुम्हाला हे रियांश अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर काय त्रास होता?
मला भयंकर त्रास होता, अं, कॅन्सरचा त्रास होता आणि मला सायटिका, अं, मणक्यात गॅप एवढे बी मला म्हणजे जवळजवळ बराच अं, निम्मा निम्म्याच्यावर हाताला ही गाठ होती, ही गाठ इतकी गाठ होती.
हाताला काय गाठ झालेली होती का? हो,
आता ती गाठ,
नांदगाव जायला
मोठी गाठ होती हाताला.
हा ती गाठ एकदम जवळजवळ पन्नास टक्के कमी झाली.
आहे, ते आला नाही अजून.
अच्छा, ही किती बॉटल चालू आहे दादा तुमची?
अं, आता मला सातवी बॉटल आहे.
सातवी बॉटल.
हो
ती बॉ खूप मोठी गा गाठ होती
चालेल चालेल.
हो, पन्नास टक्के कमी झाली, ऑटोमॅटिक कमी झाली.
हाताला, ती आता पन्नास टक्के कमी झालेली आहे, ऑटोमॅटिक कमी झालेली आहे. अजून सायटिकाचा पण त्रास होता का?
मग घरी गेलो फोन. हा, घरी गेलो.
सायटिकाचा होता, हातपायला मुंग्या यायच्या.
ते पण आता बंद झालेलं आहे.
हो, आणि म्हातारीला पण त्रास होता, अं, कॅल्शियम कॅल्शियमचा त्रास होता.
आजींना पण त्रास होता, कॅल्शियमची कमतरता होती शरीरामध्ये,
हा, आणि मा मा मानेमध्ये गॅप होता.
मानेमध्ये गॅप होता.
हो,
तर आपण रियांश अमृत घेतल्यानंतर काय फरक पडायला आहे?
बोला.
माझा
बोला आजी.
बोला आजी बोला.
हात आहे ना वर होत नव्हता एकदमच, म्हणजे असं जेवणसुद्धा करता येत नव्हतं,
मोठ्यान बोल.
जेवण जात नव्हतं.
जेवण जात नव्हतं, पोट फुगायचं
अच्छा, हो.
पोट फुगायचं आजी.
आणि हात पाय दुखायचे, एक पाय चावायचा. त्याच्यानंतर मग हे बाटल्या घेतल्यानंतर थोडं थोडं गुण यायला लागला मला. पण मग आता एकदमच क्लिअर झालं,
तुमचा नसचा पण प्रॉब्लेम होता ना?
नसाचा,
आणि नसाचा पण प्रॉब्लेम होता आजीच्या.
नसांचा,
मणक्याचा.
नसा मोकळा होऊन गेला तो.
नसा मोकळ्या झाल्या.
हां, मानेचा गॅप नाही राहिला.
अजून मानेच्या गॅप पण नाही राहिला.
मानेचा गॅप होता.
हो,
तर ही बॉटल लोकांनी घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
म्हणजे आम्ही जशी घेतली तशी सर्व लोकांनी घ्यायला पाहिजे. याच्यापासून सगळ्या शरीराचा नसा मोकळा होता आणि शंभर टक्के रिझल्ट आहे
बरोबर.
बरोबर.
रियांश ज्यूसचा, शंभर टक्के रिझल्ट आहे,
तर मित्रांनो, भारतामध्ये असे असंख्य लोकांना खूप काही प्रॉब्लेम आहेत, खूप काही आजार आहेत. तर लोक आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत. तर लोकांनी ही बॉटल घ्यायला पाहिजे. ही बॉटल डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत सहाशे पन्नास प्लस आजारावरती काम करत आहे मित्रांनो, आणि शंभर टक्के रिझल्ट येत आहे मित्रांनो. तर ही बॉटल लोकांनी घ्यायला पाहिजे. याच्यापासून मानवी शरीराला जे पोषक तत्व लागतात ते परिपूर्ण भेटतात मित्रांनो.
पूर्ण भेटतात.
तर ही बॉटल आजच्या कंडिशनमध्ये लोकांनी घ्यायला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.
नमस्कार.